श्रीगोंद्यामध्ये नगरपालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान आता प्रचाराचा वेग वाढलाय. प्रभाग क्रमांक सात मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सोनाली घोडके आणि बेपारी निसार जाफर यांनी होम टू होम प्रचारावरती भर दिलाय. तसेच काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब शेलार, बाबासाहेब भोस, राजेंद्र नागवडे, मनोहर पोटे यांच्यासोबत उमेदवार होम टू होम प्रचार करताना दिसत आहेत. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीचा उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा कार्यक्रम झाला आहे. दरम्यान आजपासून प्रचार सुरू झाल्यामुळे उमेदवारांसह नेते मंडळी देखील प्रचार फेरीमध्ये होम टू होम फिरताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक सात मध्ये आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार घोडके सोनाली आणि बेपारी निसार जाफर यांच्या प्रचारार्थ फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब शेलार, बाबासाहेब भोस, राजेंद्र नागवडे, मनोहर पोटे यांच्या समवेत प्रभागाचे उमेदवार होम टू होम फिरून मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी फिरत होते.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रचार फेरी सुरू केलेली आहे. सर्व मतदारांचा प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला या ठिकाणी पाठिंबा आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे शुभांगी मनोहर पोटे आणि त्यांचे पती मनोहर पोटे यांनी अतिशय प्रभावीपणे शहरामध्ये विकास कामं केलेली आहेत. सर्वसामान्य माणसामध्ये त्यांच्याबद्दल अति अत्यंत आदराची अशी भावना आहे आणि ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही घेऊन पुढे जात आहोत आणि समोरची माणसं श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या ऐवजी इतर तालुक्यातील कोणत्याही गोष्टीवरती त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करण्याचं काम करतायत, लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे त्यांना या ठिकाणी पराभव दिसू लागल्यामुळे अत्यंत चुकीच्या पद्धतीने प्रचाराचं काम त्यांनी चालवलेलं आहे. परंतु सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील याची आम्हाला या निमित्तानं ग्वाही आहे. सर्व मतदार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा पाठिंबा व्यक्त करण्याचं काम करतायत, त्याबद्दल सर्व मतदारांना सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
श्रीगोंदा नगर परिषदेच्या प्रचाराच्या रणधो रणधुमाळीमध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये या ठिकाणी प्रचार फेरी सुरू आहे. या प्रचार फेरीमध्ये आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष या ठिकाणी बाबासाहेब भोस, राजेंद्रदादा नागवडे, प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवार या ठिकाणी घोडकेताई असतील, आमचे कुरेशी बंधू असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचा प्रचार फेरी व मोठ्या प्रमाणात सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रचार फेरी घेत असताना निश्चितपणे श्रीगोंदा शहरामध्ये जे दोन अडीच वर्षामध्ये शहराचा कायापालट करत असताना जे काही काम केलं त्या नगराध्यक्षपदाच्या खुर्चीला खुर्चीचा सन्मान करत असताना व नागरिकांच्या स समस्या लक्षात घेऊन या ठिकाणी एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न अल्पावधीमध्ये केलेला आहे. या ठिकाणी निश्चितपणे या कामाची पावती म्हणून आणि या ठिकाणी निश्चित श्रीगोंदा शहरातील सर्व जनता ज्ञात आहे की समोरचा उमेदवार कसा आहे, काय आहे. नगराध्यक्षपदी काम करत असताना या ठिकाणी मी काय काम केलं आहे. या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझ्या मिसेस शुभांगी मनोहर पोटे यांना उमेदवारी आहे. निश्चितपणे उद्याच्या कालावधीमध्ये जनता आमच्या सर्वांच्या नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभं राहून निश्चितपणे आम्हाला विजयी करेल असा शंभर टक्के आत्मविश्वास आहे. विरोधकांनी जी दिशाभूल करायचं काम चालवलं आहे, विकास आम्ही केला, आम्ही केला, आम्ही आम्ही पैसे आणले, निश्चितपणे नगरपालिका ही एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. नगरपालिकाला एक स्वतंत्र संस्था असल्यामुळं कुणी आणलं काय नगरपालिकेमध्ये स्वतंत्र असे नगरपालिकेचे निर्णय घेतले जातात. या ठिकाणी नगरपालिकेला स्वतंत्र असं सभागृह आहे, स्वतंत्र असं नगरसेवकांची टीम आहे. त्यामुळे मीच केलं असं म्हणण्यात काही अर्थ नाही. आणि जी काही इथून पाठीमागं नगर श्रीगोंदा शहराच्या विकासामध्ये व श्रीगोंदा शहराच्या कामांमध्ये जो काही काष्टीमधून हस्तक्षेप व्हायचा त्यामध्ये ठेकेदारीच्या प्रमाणात ठेकेदारीमध्ये असेल, ठेकेदारीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार केला गेला. त्यामध्ये निश्चितपणे काष्टीमध्ये ठेकेदारांना बोलून त्या ठिकाणी काही तडजोडी करून ते ठेकेदार आमच्या श्रीगोंदा नगरपालिकेवर लादण्याचं काम या ठिकाणी झालं. त्यामुळं काही ठिकाणी निश्चितपणे निकृष्टपणाचे कामं या ठिकाणी घडली गेली आणि काही न जिल्हा परिषद इलेक्शन लढवलं, त्यांनी तिकडं इलेक्शन लढला, इलेक्शन हरला म्हणून त्याचे पैसे कव्हर करून देण्याच्या दृष्टिकोनातून श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये त्याला काम देण्याचं इथं या ठिकाणी काम केलं. आणि त्याचे जे काम रखडलं आहे, आज श्रीगोंदा शहरामध्ये येणारा मेन रस्ता आहे त्या ठेकेदारामुळे आज तो रस्ता प्रलंबित आहे. गेले कित्येक दिवस त्या रस्त्याचं काम या ठिकाणी प्रलंबित आहे. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जे काय कारभार चालला हा का कारभार आम्हाला अमान्य होता, म्हणून आम्ही बाबासाहेब बोस असतील मी असेल या ठिकाणी निर्णय घेऊन बाहेर पडलो. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये प्रवेश करून या ठिकाणी चांगल्या प पद्धतीची टीम या ठिकाणी आम्ही उभी केली आहे. निश्चित आपण सर्व या ठिकाणी जनता, मी या त्यात आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करेन की आपण सर्वांनी आमच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देऊन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मताने विजयी करावं.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.